आई तुळजा भवानी, ज्यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून आज साजरा केला जातो, ज्यांच्या पूजनाने आजच्या सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला, प्राध्यापक पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पावन स्मृतीस मी सर्वप्रथम वंदन करतो. पत्रकार दिनानिमित्त जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही आयोजित आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या जिल्ह्याचे एक कर्तव्यदक्ष आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसह जिल्ह्यातील तमाम पत्रकार बंधू भगिनींचे परमस्नेही श्री विवेकजी खडसे सर, उपस्थित मंचावर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सहसरचिटणीस, आम्हा सर्वांचे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्रीमान राजाभाऊ वैद्य, पत्रकार संघाचे सरचिटणीस माझे सहकारी संतोष भैया जाधव, ज्यांनी आत्ताच या सोहळ्याचं प्रास्ताविक केलं, ते आपल्या पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष श्रीमान संतोष हंबीरे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीमान श्रीकांतजी कदम, श्रीमान अब्बास भैया सय्यद, तालुक्याचे अध्यक्ष धाराशिव तालुका अध्यक्ष श्रीमान सुभाष कदम पाटील, तुळजापूर तालुक्याचे अध्यक्ष श्रीमान अंबादासजी पोकळे, उमरग्याचे तालुका अध्यक्ष बालाजी वडजे, कळंब तालुका अध्यक्ष श्रीमान पार्श्वनाथ बाळापुरे, परांडा तालुका अध्यक्ष सुरेश कुमार घाडगे, भूमचे तालुका अध्यक्ष श्रीमान प्रमोद नाना कांबळे, वाशीचे तालुका अध्यक्ष गौतमदादा चेडे, त्याचप्रमाणे या सोहळ्यास आवर्जून उपस्थित असलेले आमचे राजकीय कट्टाचे संस्थापक आणि संपादक प्राध्यापक सतीशजी महात्मे सर, यांच्या समेत उपस्थित त्रिशक्ती दैनिकाचे संस्थापक आणि संपादक मुसाभाई सय्यद, आमचे सहकारी शाहरुखभाई सय्यद, उपस्थित आमचे जिल्हा संघटक अशोकजी दुबे, निजामभाई शेख, तालुक्याचे सरचिटणीस प्रशांत गुंडाळे, आमचे संघटक बालाजी लोखंडे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी पत्रकार उपेंद्रजी कटके, माकणी येथून आलेले आमचे पुण्यनगरीचे पत्रकार अकबरभाई पठाण, डोकीचे आमचे पत्रकार सुरेशजी कदम, माझे पुण्यनगरीचे सहकारी उपसंपादक श्री संतोषजी शेटे, गोविंदजी पवार, त्याचप्रमाणे आमचे येणेवरून आलेले प्राध्यापक शरदजी गायकवाड, उपस्थित सर्व अन्य पत्रकार बंधू भगिनी आणि या कार्यक्रमाची आणि पत्रकार संघाच्या सर्वच कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची जबाबदारी.